राष्ट्रपती A P J Abdul Kalam. Tamil Nadu मधील Rameswaram या छोट्या धर्मक्षेत्रामध्ये अशिक्षित नावाड्याच्या पोटी एकोणीसशे एकतीसमध्ये जन्मलेला हा मुलगा. भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान मिळवणारे doctor A P J Abdul Kalam. या आत्मचरित्रात त्यांनी एका बाजूने आपल्या आयुष्यातील व्यक्तिगत व्यावसायिक संघर्ष चितारताना दुसऱ्या बाजूला अग्नी, आकाश, पृथ्वी, त्रिशूल, नाग या घरोघरी पोहोचवलेल्या नावांच्या क्षेपणास्त्रांची जडणघडण फार सुंदरपणे वाचकांना सांगितलेली आहे. हे पुस्तक केवळ डॉक्टर अब्दुल Kalam यांचं आत्मचरित्र नसून स्वतंत्र भारताच्या तंत्रज्ञानाविषयी लढाईचं एक स्पंदन आहे. जागतिक शस्त्रस्पर्धेच्या राजकारणाची आणि विज्ञानाची ती कहाणी आहे. तसेच स्वयंपूर्ण होण्यासाठी आपल्या देशाने केलेल्या संघर्षाचं ते मनोहारी खंडकाव्यही आहे. मंडळी, हे पुस्तक वाचून तुम्हाला आणि तुमच्या मुलांना सुद्धा खूप प्रेरणा मिळणार आहे, तर नक्की ऐका. नमस्कार मंडळी, आज आपण doctor A P J Abdul Kalam यांच्या अग्निपंख या आत्मचरित्राचं वाचन करणार आहोत. सहाय्यक अरुण तिवारी, अनुवाद माधुरी शानबाग. अब्दुल Kalam लिहितात, माझ्या माता पित्यांच्या स्मृतीस. माझी आई, समुद्राच्या लाटा, सोनेरी वाळू, यात्रेकरूंचा विश्वास, Rameswaram ची मशीद, रस्ता, सर्व एकात्म होऊन बनते माझी आई. तू माझ्याकडे येतेस बनून स्वर्गाचे प्रेमळ हात. मला लढण्याचे दिवस आठवतात, जेव्हा आयुष्य होते आव्हान आणि कष्ट. पहाटेपूर्वीच्या काळोखात मैलोगणती चालणे, देवळाजवळ संतवृत्तीच्या गुरुकडे शिकण्यासाठी जाणे, पुन्हा चालणे दुसऱ्या शाळेत अरबी शिकायला, वाळूच्या टेकड्या चढत रेल्वे स्टेशन गाठणे, वर्तमानपत्राचे गठ्ठे उचलणे, देवळाच्या गावात लोकांना वाटणे, सूर्योदयानंतर काही वेळाने शाळेत जाणे, रात्रीच्या अभ्यासापूर्वी थोड्या उद्योगाची सायंकाळ, छोट्या मुलाच्या या साऱ्या वेदना. आई, या वेदनांचे तू पवित्र आत्मशक्तीत रूपांतर केलंस. पाच वेळा गुडघे टेकून वाकून फक्त देवाच्या आशीर्वादासाठी प्रिय माते, तुझी बलवान निष्ठा तुझ्या मुलाची शक्ती आहे. प्रत्येकाची गरज ओळखून तुझ्यातील उत्तम तू दिलंस. तू नेहमीच देत आलीस, देवावर विश्वासून देत आलीस. मला आठवतो एक दिवस, मी दहा वर्षाचा असताना मी तुझ्या मांडीवर डोके ठेवून शांत झोपलो होतो. मोठी भावंडे हेवेने पाहत होती. पौर्णिमेची रात्र आणि फक्त तुलाच ठाऊक असलेलं माझं विश्व. आई, माझी प्रिय आई. मध्यरात्री जाग आली. गुडघ्यावर टपटपणाऱ्या तुझ्या अश्रूंनी तुझ्या मुलाच्या वेदना तुला जाणवल्या. तुझ्या सांत्वनाचा स्पर्श हळूहळू त्या वेदना शांतवत होता. तुझे प्रेम, तुझी काळजी, तुझा विश्वास त्यांनी मला शक्ती दिली. जगाला निर्भयतेने तोंड देण्यासाठी त्याची शक्ती सोबतीला घेऊन माझी आई, कयामतच्या दिवशी पुन्हा आपण भेटू.
A P J Abdul Kalam. ही पृथ्वी देवाची आहे, हे अफाट असीम आकाश त्याचंच आहे. दोन्ही अमर्याद समुद्र त्याच्याच हृदयात शांत होतात आणि तरीही लहानशा तळ्यातसुद्धा तो असतो. अथर्ववेद खंड चार ओवी सोळा. अग्निपंख या आत्मचरित्रातील पहिला लेख आपण वाचतोय. मद्रास राज्यातील Rameswaram या छोट्या बेटासारख्या गावात एका मध्यमवर्गीय तमिळ कुटुंबात माझा जन्म झाला. माझे वडील जैनुलब्दीन यांच्यापाशी ना फारशी संपत्ती होती ना शिक्षण, पण या उणिवांवर मात करेल असे आंतरिक शहाणपण त्यांना लाभलं होतं. उदार विशाल असा दृष्टिकोन होता. माझ्या आईच्या आशियम्माच्या रूपाने त्यांना आदर्श अनुरूप साथीदार मिळाला होता. तिच्या हातून रोज किती जणांच्या पोटी अन्न जायचं हे मी सांगू शकणार नाही, पण आमच्या पंक्तीला कुटुंबातील माणसांपेक्षा बाहेरची माणसं अधिक संख्येने असायची. आजूबाजूच्या लोकांमध्ये आदर्श जोडपं असं त्यांचं वर्णन केलं जाई. वडिलांपेक्षा आईचं कुळ अधिक उच्च मानलं जात होतं, कारण तिच्या पूर्वजांमध्ये कुणाला तरी ब्रिटिशांकडून बहादूर अशी पदवी मिळाली होती. मी सामान्य रूपाचा, लहान चणीचा, अनेक भावंडांपैकी एक होतो. माझे आईवडील दोघेही उंच देखणे होते. एकोणीसाव्या शतकात बांधलेल्या ब्रिटिशात घरात आमचं वास्तव्य होतं. विटा चुनखडीने बांधलेलं ते पक्क्या बांधणीचं घर रामेश्वरमची मशीद असलेल्या रस्त्यावर होतं. तसं घर मोठं होतं. माझे वडील साध्या राहणीचे. चैनीच्या महागड्या वस्तू कधी आमच्या घरी येत नसत, पण आवश्यक गरजा व्यवस्थित पुरवल्या जात होत्या. कपडे, अन्न, औषध पाणी या बाबतीत कुणालाही काही कमी पडू दिलं नाही. माझं बालपण भावनिक, सांपत्तिकदृष्ट्या अगदी सुरक्षित, सुखाचं गेलं असंच मी म्हणेन. मी नेहमी माझ्या आईबरोबर स्वयंपाकघरात फरशीवर बसून जेवायचो. माझ्यासमोर केळीचं हिरवंगार पान ठेवून त्यावर अगदी प्रेमानं ती भाताचं ढीग वाढायची. वरती मसाल्याच्या वासाने घमघमणारे सांबर असायचं. एका बाजूला तोंडाला पाणी सुटेल अशी चमचमीत घरगुती लोणची असायची, तर दुसऱ्या बाजूला खोबऱ्याच्या स्वादिष्ट चटणीचा गोळा असायचा. रामेश्वरातील ऐतिहासिक पवित्र शिवमंदिर आमच्या घरापासून चालत गेलं तर दहा मिनिटाच्या अंतरावर होतं. मंडळी, Rameswaram हे मंदिर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. आमच्या घराच्या आजूबाजूची वस्ती प्रामुख्याने मुसलमानांची असली तरीही काही हिंदू कुटुंबही होती. मुसलमान शेजाऱ्यांशी त्यांचं गुण्यागोविंदानं बोलणं चालणं व्हायचं. आमच्या वस्तीत एक जुनी मशीद होती. तिथे मी वडिलांसोबत रोज संध्याकाळी नमाज पढण्यासाठी जात असे. अरबी भाषेतील ते प्रार्थनेचे शब्द कशासाठी आहेत, त्यांचा अर्थ काय आहे हे मला त्या लहान वयात कळणं शक्य नव्हतं. पण त्या प्रार्थना अल्लाकडे पोहोचतात याबद्दल माझ्या मनात कधीही कुठली शंका नव्हती.
माझे वडील प्रार्थना संपवून मशीद बाहेर आले की अनेक धर्मांचे, वेगवेगळ्या आर्थिक स्तरांवरचे लोक त्यांची वाट पाहत थांबलेले असायचे. त्यांच्या हातात पाण्याची छोटी छोटी भांडी असायची. वडील त्या पाण्यात बोटे बुडवून प्रार्थना करायचे. ते पाणी मग लोक श्रद्धेने घरी न्यायचे आणि औषध पाणी म्हणून आजारांना द्यायचे. मला हेही आठवतंय की आजार बरा झाल्यावर लोक घरी येऊन वडिलांचे आभार मानायचे. तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधानी, आनंदी स्मित उमटायचं आणि ते म्हणायचे, त्या दयाळू कृपाळू अल्लाचे आभार माना. Rameswaram च्या शिवमंदिराचे प्रमुख पुजारी पक्षी लक्ष्मण शास्त्री आणि माझे वडील एकमेकांचे चांगले मित्र होते. माझ्या लहानपणाचं एक चित्र स्पष्टपणे माझ्या मनपटलावर उमटलेलं आहे. पारंपरिक मुसलमान पोशाखात माझे वडील आणि धोतर, पंचा, उपरणं अशा हिंदू वेशातील शास्त्रीजी असे दोघे मित्र दैवी कृपा, अध्यात्म, तत्त्वज्ञान अशा गंभीर विषयांवर मनपूर्वक चर्चा करत असत. मी मोठा झालो, प्रश्न विचारण्याएवढा समजूतदार झालो तेव्हा वडिलांना मी प्रार्थनेतील शब्दांचा अर्थ विचारला. उत्तरादाखल ते म्हणाले, प्रार्थनेमध्ये नमाज पढण्यामध्ये गूढ असे काही नाही. एकत्र येऊन नमाज पढताना माणसामाणसातील भेदभाव नाहीसा होतो. संपत्ती, वय, जात, धर्म, वंश, शरीर सर्व काही विसरून आपण त्या अगाध दैवी विश्वशक्तीशी एकरूप होतो. धर्माबद्दलच्या, अध्यात्माबद्दलच्या दैवी कल्पना तमिळ भाषेत सोप्या करून सांगायची विलक्षण हातोटी त्यांच्याजवळ होती. एकदा त्यांनी मला सांगितलेलं आठवतं, प्रत्येक माणूस स्वतंत्रपणे दुसऱ्यापासून वेगळा असतो. तरीही त्या सर्वांना बांधणारा एक दैवी अंश प्रत्येकात असतो. संकटे आली, दुःखे भोगावी लागली तरी माणसाने धीर सोडू नये. न घाबरता त्यांना सामोरं जावं. आपल्या दुःखाला समजून घेण्याचा प्रयत्न करावा. संकटे माणसाला आत्मपरीक्षण करण्याची संधी देत असतात. मी त्यांना त्यावर गांभीर्यानं विचारलं, तुमच्याकडे मदतीसाठी, सल्ल्यासाठी येणाऱ्या लोकांना तुम्ही हे का समजावून सांगत नाही? माझ्या खांद्यावर त्यांनी आपले दोन हात ठेवले. माझ्या डोळ्यांशी आपली नजर भिडवत ते क्षणभर निश्चल पाहत राहिले. जणू त्यांचे शब्द समजायची माझी कुवत त्यांना जोखायची होती. मग सावकाशपणे, ठाम, शांत आवाजात त्यांनी उत्तर दिलं, माणसे जेव्हा एकाकी होतात तेव्हा ती निसर्ग नियमानुसार सोबतीच्या अपेक्षेने आजूबाजूला पाहू लागतात. पुढ्यात जेव्हा संकटे उभी राहतात तेव्हा कुणीतरी येऊन मदत करावी अशी अपेक्षा बाळगतात. समोरचे रस्ते बंद झाले असे त्यांना वाटताना तेव्हा कुणीतरी वाट दाखवावी अशी त्यांची इच्छा असते.
प्रत्येक संकट, नव्याने येणारं दुःख, अपेक्षा आपल्याला मदतनीस शोधून काढायला समर्थ असते. आपल्या दुःखावर उपाय सुचवा म्हणून सल्ला मागायला माझ्याकडे लोक जेव्हा येतात तेव्हा त्यांच्या हृदयात निराशा असते. दुःख, भावनेचा उद्रेक उसळत असतो. तो शांत व्हावा म्हणून एक दुवा या अर्थाने मी त्यांच्याशी बोलत असतो. त्यांना त्यावेळी फक्त प्रार्थनेने, समर्पित भावनेने देवाला शरण जा असं मी सांगतो. खरं तर हे फारसं स्पृहणीय नाही. तो मार्ग कधीही कुणी अनुसरू नये. स्वतःला आपण कमकुवत बनू देऊ नये. भविष्याकडे भीतीयुक्त नजरेने पाहणे आणि स्वतःकडे अंतर्मुख होऊन आत्मशक्ती जागवणे यातला फरक सुजाण व्यक्तीने ओळखायला हवा. मला यातले सर्व काही समजले असं मी म्हणत नाही, पण त्यांच्या बोलण्यातून एक विलक्षण उत्साह, ऊर्जा मिळाल्याचा अनुभव आला. माझे वडील पहाटे उठून सूर्योदयापूर्वीचा पहाटेचा नमाज पढायचे. त्यानंतर आमच्या घरापासून चार एक किलोमीटर अंतरावर आमची नारळाची वाडी होती, तिथे ते जायचे. येताना डझनभर नारळ खांद्यावरून वाहून आणायचे आणि मगच नाश्ता करायचे. अगदी सत्तरी गाठेपर्यंत त्यांचा हा रोजचा क्रम कधीच चुकला नाही. माझ्या संपूर्ण आयुष्यात माझ्या विज्ञान तंत्रज्ञानाच्या जगतात माझ्या वडिलांसारखे व्हायचं, त्यांनी दाखवलेल्या मार्गावरून पुढे जायचा मी नेहमीच प्रयत्न केला. त्यांनी मला सांगितलेली मूलभूत सत्य समजून घेण्याचा, आचरणात आणण्याचा मी सतत प्रयत्न करायचो. त्यांच्या शिकवणीमुळे मला एक विश्वास वाटत राहिलाय. प्रत्येकामध्ये एक दैवी प्रकाशाची ज्योत तेवत असते. दुःख, अपयश, निराशेच्या अंधारात ती वाट दाखवू शकते. तुम्हाला योग्य जागी पोहोचण्यासाठी मार्गदर्शन करते. एकदा का त्या देवत्वाशी, त्या ज्योतीशी तुमचे अनुबंध जुळले तर तुम्ही मुक्तीच्या, आनंदाच्या, मनशांतीच्या वाटेवरचे कायमचे प्रवासी होता. मी दहा वर्षाचा होतो तेव्हा माझ्या वडिलांनी लाकडी नौका बांधायचा व्यवसाय करायचं ठरवलं. या प्राचीन तीर्थक्षेत्रावर येणाऱ्या प्रवासी भक्तांना Rameswaram पासून धनुषकोडीपर्यंत नेण्या आणण्यासाठी तिचा उपयोग ते करणार होते. धनुषकोडीला स्थानिक भाषेत सेतुकर्राई म्हणतात. अहम्मद जलालुद्दीन नावाचा एका आमच्याच गावातल्या कंत्राटाबरोबर समुद्रकिनारी ते रोज काम करू लागले. पुढे जलालुद्दीन यांनी माझ्या बहिणीशी जोहारशी विवाह केला आणि आमच्याशी नातं जोडलं. बोटीला हळूहळू आकार येत असलेला मी रोज पाहत होतो. त्याचा लाकडी नांगर, सुकाणू वगैरे भाग हळूहळू पक्के बनवले जात होते. एक दिवस भयानक चक्रीवादळाने किनाऱ्याला झोडपून काढलं. ताशी शंभराहून अधिक मैलाच्या वेगाने वाहणाऱ्या सोसाट्याच्या वाऱ्यांनी सेतुकराईची थोडीफार जमीन आणि आमची बोट समुद्रार्पण केली.
पंबनचा पूल उतारूंनी भरलेल्या रेल्वेगाडीसकट कोसळून गेला. तोपर्यंत मी समुद्राचे फक्त सौंदर्य पाहिलेलं होतं. त्या प्रसंगात प्रथम त्याचं रौद्ररूप, त्याची संहारक शक्ती याचं मला दर्शन झालं. त्या बोटीच्या जन्मापासून तिचा विनाश होईपर्यंतच्या काळात महम्मद जलालुद्दीन माझा घनिष्ठ मित्र बनला होता. तसा तो माझ्याहून पंधरा एक वर्षांनी मोठा होता. मला तो आझाद म्हणायचा. रोज संध्याकाळी आम्ही लांबवर फिरायला जायचो. मशिदीसमोरच्या रस्त्यावरून, समुद्रकिनाऱ्यावरून मऊ मऊ वाळूकडे आपसुकच आमची पावले वळायची. आम्ही अधिकतर आध्यात्मिक, धार्मिक, दैवी आत्म्याशी संबंधित अशा विषयांवर बोलायचो. Rameswaram एक तीर्थक्षेत्र असल्याने अशा प्रकारच्या संभाषणांना योग्य भारलेलं वातावरण तिथे होतं. पहिल्यांदा Rameswaram च्या पवित्र शिवालयाला एक प्रदक्षिणा घातली जायची. त्यावेळी भारताच्या कानाकोपऱ्यातून तिथे दर्शनाला येणाऱ्या भक्तांइतकीच समर्पित भावना आमच्या मनात जागत असे. प्रदक्षिणा घालताना शरीरातून एक अनामिक ऊर्जेची लहर धावत गेल्याची जाणीव व्हायची. जलालुद्दीनच्या बोलण्याची एक विशिष्ट शैली होती. अल्लाला उद्देशून त्याचे सहज संवाद चालायचे. आपल्या मनातले प्रश्न, विचार, शंका बोलताना अल्ला जणू त्याच्या शेजारी उभा आहे असा त्याचा आविर्भाव असायचा. एखाद्या कुटुंबातल्या वडीलधाऱ्याने बोलावं तसं मनातले विकल्प तो अल्लाला सांगायचा. अशावेळी मी फक्त त्याच्याकडे पाहत राहायचो. मग सावकाश माझी नजर हजारोंच्या संख्येने दर्शनाला येणाऱ्या शिवभक्तांकडे जायची. तिथे कुणी प्रदक्षिणा घालत असत, कुणी समुद्र स्नानाचं पुण्य मिळवण्यासाठी बुड्या घेत असत, कुणी आरत्या स्तोत्रे म्हणत असत, तर कुणी पूजापाठ करत असत. सर्वांचा रोख त्या सर्व शक्तिमान देवाकडेच असायचा. देवळातील प्रार्थना आणि मशिदीत केले जाणारे कुराणातील पठण एकाच ठिकाणी पोहोचण्यासाठी उच्चारले जातात याबद्दल माझ्या मनात बिलकुल संदेह नव्हता. फक्त जलालुद्दीनचं अल्लाशी काहीतरी विशेष नातं आहे असं मात्र मला वाटायचं. तसा तो फारसा शाळेत जाऊ शकला नाही. त्याच्या घरची परिस्थिती बिकट होती, पण त्यामुळे त्याच्यामध्ये अजिबात कडवटपणा आला नाही. त्याने मला शिकवण्यासाठी सदैव प्रोत्साहित केलं. माझ्या शाळा कॉलेजातील यशामुळे तो मनोमन सुखावलेला मला कळायचा. आपल्या वाटेला आलेल्या परिस्थितीबद्दल त्याने कधीही खंत व्यक्त केली नाही. मला आठवतं, उलट आयुष्याने जे काही आपल्या ओंजळीत टाकलं त्याबद्दल त्याला वाटत असलेली कृतज्ञता त्याच्या वागणुकीतून सहज प्रकट होत होती. मला आठवतं, संपूर्ण रामेश्वर बेटांवर इंग्रजी जाणू शकणारा त्यावेळी तो एकटाच माणूस होता. कुणालाही गरज पडेल तेव्हा तो पत्र लिहून देत असे. अर्ज असू दे किंवा काही सरकारी लिखावट असू दे, जलालुद्दीनचंच नाव पुढे यायचं. त्यावेळी आमच्या कुटुंबातच नव्हे तर आमच्या आसपासच्या कुणाचीही जलालुद्दीन इतकी बाहेरच्या जगाशी ओळख नव्हती.
सुशिक्षित लोकांबद्दल, नवनव्या वैज्ञानिक शोधांबद्दल, त्यावेळच्या साहित्याबद्दल, वैद्यकीय शास्त्रातील आधुनिक उपचार पद्धतीबद्दल त्याने मला वेळोवेळी माहिती तर दिली, पण महत्त्वाचं म्हणजे त्यायोगे आमच्या खेडेवजा धार्मिक गावाच्या पलीकडे असलेल्या नव्या जगाची मला ओळख करून दिली. मंडळी, अग्निपंख या आत्मचरित्राचं वाचन आपण चालू ठेवणार आहोत. पुढच्या भागात काय माहिती मिळते आपण जाणून घेणार आहोतच. तोपर्यंत धन्यवाद. मंडळी, हे पुस्तक वाचून तुम्हाला आणि तुमच्या मुलांनासुद्धा खूप प्रेरणा मिळणार आहे, तर नक्की ऐका आणि शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.